देशभरात गाजलेल्या भंडारा येथील तीन सख्ख्या बहिणींच्या हत्या प्रकरणात दहा वर्षाच्या कालावधी लोटला असताना देखील आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. हे तिहेरी हत्याकांड अंधश्रद्धेतून घडल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांकडून केला जातोय. आरोपींना तात्काळ अटक करून न्याय द्यावा अशी मागणी पुन्हा एकदा कुटुंबियांकडून होताना पाहायला मिळत आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात मुरमाडी या गावात हे तिहेरी हत्याकांड चौदा फेब्रुवारी दोन हजार तेरा मध्ये घडलं होतं. बोरकर कुटुंबातील प्राची, प्रिया आणि तनुजा या तीन अल्पवयीन सख्या बहिणी शाळेतून अचानक गायब झाल्या होत्या. त्यानंतर तिघींचाही मृतदेह गडेगाव शेत शिवारातील विहिरीत आढळून आला होता. या तिहेरी हत्याकांडामुळे राज्यभरात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांनी केला, मात्र आरोपींना अटक करण्यात पोलीस यंत्रणेला यश मिळत नसल्यानं लाखनीत सर्वपक्षीय आंदोलने, निदर्शनं आणि मोर्चा काढण्यात आलेत. याची दखल घेत राज्याचे तत्कालीन गृहमंत्री आबा पाटील आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी लाखनीत कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यानंतर हे प्रकरण पोलिसांकडून काढून त्याचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला. मात्र आता दहा वर्षाचा कालावधी लोटला असतानाही केंद्रीय तपास यंत्रणेला तिहेरी हत्याकांडातील आरोपींना अटक करण्यात यश आलेलं नाही. त्यामुळे आता कुटुंबियांनी या तपास यंत्रणेवर शंका उपस्थित करून या घटनेचा उलगडा व्हावा आणि आरोपींना अटक करावी अशी मागणी पुन्हा एकदा केली आहे. तीन बहिणींपैकी दुसऱ्या नंबरची मुलगी ही पायाळू होती. नेहमी तिन्ही बहिणी एकत्र वावरत असल्यानं कुणाला शंका येऊ नये म्हणून तिघींनाही गुप्तधनासाठी सोबत नेत तिथे हे हत्याकांड घडल्याचा आरोप होत आहे. याची माहिती तपास यंत्रणेला दिलेली असतानाही पोलिसांनी तपासाची दिशा बदलवून आरोपींना अटक न करता वेळ मारून नेल्याचा आरोप होतोय.
त्यावेळची घटना आहे. तिन्ही मुली अचानक बेपत्ता झाल्या. शाळेतून गेल्या गेल्या म्हणत होत्या त्या. शाळेतून घरी दप्तर दुसऱ्या मुलाने आणून दिलं. त्याच्या बाद त्यांचा काही पत्ता लागलाच नाही. आणि जे आईबाबा होते ते घरीच होते आणि आई पण मुलीची घरीच होती. तिने आई सासू सासऱ्यांना आधी सांगितलं नाही. त्याच्यानंतर तो कांड जरा वेगळा वेगळाच झाला. एक दिवस रात्र गेला, दुसरी रात्र आली, पण त्या मुलींचा पत्ता लागला नाही. मग आईबाबा सरळ कलेक्टरकडे धाव घेतली. त्याच्यानंतर ही जो समोरचा जो प्रोसिजर चालू झाली ती जी झाली, पण त्या मुलीचा मग दोन तीन दिवसांनी विहिरीत मृतदेह आढळला. पण अजूनही त्या केसचा अजूनही काही पत्ता लागला नाही आणि अचानक असा वेगळाच असा भास निर्माण झाल्यासारखा वाटते. आजही अजून काही शोध लागलेला नाही आहे.
आज दहा वर्ष झाले तरी मुल मुलींचा शोध शोध मुलींच्या या मारेकऱ्यांचा अजून शोध लागलेला नाही आहे आणि पोलीसही जसे सक्षम आहेतच, पण अजून त्यांचा शोध लागलेला नाही. तरी आमची अशी विनंती आहे की अजून आमच्या मुलींना, ज्या तीन मुलींना मारल्यात गेल्या आहे, त्यांचा अजूनही शोध लागला नाही. तरी आम्ही अशी विनंती करतो की त्यांचा मारेकऱ्यांचा शोध लावावा.
मी इथं मुरमाडी सावरी इथं कार्यरत आहे, म्हणजे राहतो आहे. त्यावेळेला दोन हजार तेराला तंटामुक्ती मुक्तीचं इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये मी तंटामुक्त अध्यक्ष म्हणून कार्यरत होतो. मी या रो या रोडने म्हणजे बोरकर यांच्या जे मृतदेह आढळून आला त्या रोडने मी नेहमी जाते जाताना आणि येताना त्यांना बा पाहत होतो. मुलींना शाळेतून ते दोन दिवस झाले ते गायब होते, त्यामुळे त्याची चौकशी सुरू केल्या घरच्या लोकांनी आणि बाकीच्या सर्व लोकांनी. त्या त्यांचा मृतदेह हे गळेगाव शिवारात विहिरीमध्ये तीन मृतदेह आढळून आले. त्यांची रितसर प्रमाणे त्यांना पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करण्यात दर्ज करण्यात आली, मोर्चे काढण्यात आले. याविषयी आरोपींना चौ अटक करा, याबाबत चौकशी करून त्यांना सजा द्या. त्यासाठी बरेचसे मोर्चे काढूनसुद्धा इथं कोणी त्यावेळेला आलेले नव्हते. त्याच्यानंतर गावचे गावचे सरपंच, तंटा पोलीस पाटील या सर्वांनी मिळून या चौकशीसाठी आर आर पाटील गृहमंत्री यांना सर्वांना रिपोर्ट दर्ज केला. परंतु इतके दहा वर्ष होऊनही त्या तीन मुलींची, एक बारावी वर्षाची, एक नऊ वर्षाची, एक सात वर्षाची मुलगी, हिच्या कोणी मारेकरी आहे याचा अजूनपर्यंत शोध लागलेला नाही आहे. पोलीस खाते हे सुद्धा त्या कामामध्ये बरेच लागत होते. दिवस आणि रात्र एक करून त्यांनी या चौकशी चौकशी केली, परंतु सदर प्रकरण हे सी बी आयला सोपवण्यात आलं आहे असे त्यांच्या सांगण्यावरून लक्षात आले. माझं असं मत आहे की सदर प्रकरण हे गावचे मुरमाडी गाव हे मोठं नऊ हजाराचं गाव आहे आणि त्यामध्ये आमच्या गावची सरपंच, सर्व समिती आणि गावकरी असे विचार करतात की या प्रकरणाचा शोध लवकरात लवकर घ्यावा असं मला वाटतंय.
लाखनी तालुक्यातील मुरमाडी या गावातील कुटुं बोरकर कुटुंबियातील प्राची, प्रिया, तनुजा या सख्ख्या तीन बहिणींचे मृतदेह परिसरातीलच शेतशिवारातील विहिरीमध्ये आढळून आले होते. तिन्ही बैकी बहिणी बहिणींपैकी एक दोन नंबरची मुलगी ही पायाळू असल्याने गुप्तधनाच्या आणि कजलीच्या हव्यासापोटी सदर हत्याकांड घडवून आणण्यात आले होते. सदर प्रकरणाबाबत तत्कालीन तपास करत असलेल्या पोलीस यंत्रणेतील अधिकाऱ्यांना आरोपींविषयी संपूर्ण माहिती पुरविण्यात आली होती, परंतु राजकीय दबावापोटी अजूनही आरोपींचा तपास घेण्यात आणि या घटनेतील सूत्रधारांचा शोध लावण्यात कुठेही पोलिसांना यश आले नाही. सी बी आय पोलिसांना सुद्धा यश आलेले नाही. खऱ्या अर्थानं आज या घटनेला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्या माध्यमातून सी बी आय पोलिसांना अशी मागणी आहे, राज्य सरकारला अशी मागणी आहे की या हत्याकांडातील आरोपींचा आणि सूत्रधारांचा लवकरात लवकर शोध घेऊन तिन्ही बहिणींना आणि बोरकर कुटुंबियांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.